नमस्कार तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दरमहा वाढ किती आहे, काय आहे, सविस्तर उत्तर जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ मंजूर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे देशभरातील सुमारे एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ होणार आहे. ही बातमी निश्चितच त्यांच्यासाठी आनंदाची आहे, कारण त्यांच्या मासिक उत्पन्नात वाढ होणार. महागाई भत्ता वाढीचे स्वरूप. यावेळी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ करण्यात आली. यानंतर मा-, महागाई भत्ता तीन त्रेपन्न टक्के झाला आहे. आतापर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता दिला जात होता. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून हा लागू झाला, म्हणजे केंद्र सरकारने महागाई भत्ता पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के केला. या निर्णयाची घोषणा लवकरच अर्थमंत्री nirmala sitaraman करणार असून डी एचा नवीन दर जुलै चोवीसपासून लागू होणार आहे. म्हणजेच महागाईनुसार सरकार वेळोवेळी डी ए वाढवते. महागाई भत्त्याची पुनरावृत्ती सामान्य वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये केली. डी ए वाढवण्याच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा मागचा उद्देश केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत करणे हा आहे. या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मासिक भत्त्यात वाढ होणार आहे, जी त्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी देईल. यामध्ये जुन्या थकबाकीचा सुद्धा समावेश असणार आहे, म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरची थकबाकी सुद्धा मिळेल. महागाई भत्त्यातील या वाढीचा प्रभाव केवळ डी ए पुरताच मर्यादित नाही, तर त्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यावर देखील होणार आहे. म्हणजे पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक होतं तेव्हा एच आर एमध्ये सुधारणा केली. अशा प्रकारे एच आर ए वीस टक्के, तीस टक्के आणि दहा टक्के असा एच आर ए मिळत आहे. परंतु डी ए वाढीनंतर कर्मचारी श्रेणीतील शहरामध्ये बत्तीस टक्के, एकवीस टक्के आणि अकरा टक्के असा, अ, ग्रामीण भागानुसार, शहरी भागानुसार त्यांचा डी ए वाढ होईल, एच आर ए वाढ होईल. अशा प्रकारे ही आनंदाची बातमी पुढे येत आहे. किती लवकर केंद्र सरकार ह्या लागू करणार आहे हे आता त्यांच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटते आपले मत कमेंट्स करून लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.